नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यास नेता जातो. आपण पाहणार आहोत नऊ जून रोजीचा महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम I am डीच्या फोरकास्टनुसार जर पाहिलं तर मा monsoon दोन हजार चोवीस हा हळूहळू पुढे सरकलेला पाहायला मिळाला. म्हणजे आज जवळपास जर पाहिलं तर पुण्याच्या दक्षिण भागापर्यंत monsoon ने आगेकूच केलेले आपल्याला पाहायला मिळाले. याचबरोबर Sangli, kolhapur, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच सोलापूरचा बहुतांश भागामध्ये आज अतिशय मुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. आणि आज जर जर पाहिलं तर पुण्यामध्येही अतिमुसळधार पाऊस सध्या पडत आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात राज्यात पावसाचा जर विचार जर केला तर Mumbai सहित ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, याचबरोबर कणकवली, मेढा, याचबरोबर सावंतवाडी या भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर आपण विचार जर केला तर पुणे, अहमदनगरचा बहुतांश भाग, याचबरोबर पुणे संपूर्ण जिल्हा, याच्यामध्ये सासवड असेल, दौंड असेल, पुणे शहर असेल, लोणावळा, खंडाळा, याचबरोबर सातारामध्ये वाई, कराड, पाटण तसेच खटाव, माण. तर Sangli जिल्ह्याचा विचार जर केला, Sangli जिल्ह्यामध्ये शिराळा, बत्तीस, याचबरोबर वाळवा, इस्लामपूर, आष्टा तसेच मिरज, कवठेमहांकाळ, जत, आटपाडी, खानापूर, याचबरोबर सा शिराळ्यामधील टाकवे, भैरवाडी, कासेगाव, ब याचबरोबर पणुंब्रे पण तसेच पेठ, इस्लामपूर या भागामध्ये अतिशय मुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता. याचबरोबर जतचा विचार जर केला, जतमध्ये कुंभारी, कोसारी, याचबरोबर शेगाव तसेच बनाळी, याचबरोबर उमदीमधील बहुतांश भागामध्येही मध्यम स्वरूपाचा येणाऱ्या चोवीस तासांमध्ये पावसाचा अंदाज आहे. kolhapurचा विचार जर केला तर क- kolhapurमध्ये कागल, याचबरोबर गारगोटी, पन्हाळा तसेच शाहूवाडी या भागामध्ये अतिशय मुसळधार पद्धतीचा व काही भागामध्ये अति मुसळधार पावसाची शक्यता आहे. सह्याद्रीकडचा संपूर्ण भाग Sangli, kolhapur, सातारा, पुणे, याचबरोबर नाशिक या जो सह्याद्रीकडचा भाग आहे या भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्य शक्यता आहे. याचबरोबर आपण मराठवाड्याचा विचार जर केला तर मराठवाड्यामधील धाराशिवचा संपूर्ण जिल्हा, याच्यामध्ये उमरगा असेल तसेच उस्मानाबाद शहर याही भागामध्ये अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण मराठवाड्याच्या अन्यत्र भागाचा विचार जर केला तर ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर असेल, परभणी, हिंगोली, नांदेड. याचबरोबर मराठवाडा याचबरोबर आपण विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भातील जो दक्षिणेकडील जे जिल्हे आहेत म्हणजे अकोला, अमरावती, याचबरोबर गडचिरोली, चंद्रपूर या भागामध्ये ढगाळ वातावरण व काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता. याचबरोबर ना Nagpur, भंडारा, गोंदिया या भागामध्ये ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे. खानदेशचा विचार जर आपण जर केला तर खानदेशमधील धुळेमधील मध्यम स्वरूपाचा व नंदुरबार म्हणजे जो उत्तरेकडील भाग आहे या भागामध्ये फक्त हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर जळगावमध्ये ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं असेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.